1 जानेवारी. होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसांसाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेलपटासारखं जगलात तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं. पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातनांची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्ही कोईसरी होती. सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्यानं कसा काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलादू असू शकतो धर्म? धर्म माणसासाठी असतो की धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगती आड येणारी प्रत्येक दोड बुडली काय आणि तडली काय, आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. यात झीज होती, हानी होती, अपमान होता. पण उद्याचे सूर्य घडविण्यासाठी आम्हा उभयांताचा संसार होता. यासाठीच तर बांधलो गेलो होतो.
किती आर येणार आहेत की 15 R?
शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसवं पुसायचे आहेत. त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची आहे. त्यांना माणूस म्हणून उभा करण्याआधी शिक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या आजवरच्या दयनीय अवस्थेचं, दुःखाचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. शिक्षणानं अज्ञान दूर होतं. माणूस विचार करतो, स्वतःला घडविण्यासाठी, स्वतःची प्रगती करण्यासाठी सतत धडपडतो.
हा, चड्डी नाही पहिलं ना.
अशीच धडपडणारी, घडणारी, घडविणारी सृजनशील माणसं हवी आपल्याला आणि या देशाला. भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आणि सावित्री, यासाठीच आपल्याला शिक्षण द्यायचंय, उद्याचे सूर्य घडविण्यासाठी काम करायचंय. देशील मला साथ? मी निव्वळ होकारच दिला नाही, तर प्रत्यक्ष सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना अचानक एक घटीकण माझ्या समोर येऊन उभा राहतो आणि मला म्हणतो, ए टवले, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू बेरे की शिकवणं?
कदाचित तो विसरला असावा. मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पैलवानांची पत्नी होते. त्या क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलायस, थोबाड फुटलंय, पुन्हा जर माझ्या समोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. तसा कसा बसा सावरत तो तिथून निघून गेला. मोठ्या आशेने माझे अब्रुहरण झालेले बघायला आलेले बघे माझं त्याचीच बेअब्रू झालेली पाहताच निमूट निघून गेले. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं, शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता.
ए चणे
शाळेचा व्याप वाढत होता. आता ठिकठिकाणी शाळा सुरू होत होत्या.
आणले ना मी.
आत्याचा गुणाबाई, फातिमा शेख आदींनी या कामी मोलाची मदत केली.
अरे पैसे नाही दिले त्याला.
लोकांनाही शिक्षणाचं महत्त्व पटू लागलं होतं. तपासणीला आलेल्या मेजर कॅन्डी आणि जॉन गॉर्डन या इंग्रज अधिकाऱ्यांनाही शाळेची प्रगती खूप भावली.
तुझा लावडे मिळाले असेल तर मग हा जा घेऊन जा.
स्त्री कोणत्याही जातीची, धर्माची असो, अन्यायाची बळी नेहमीच ठरली आहे. अहो, एखाद्या बाईचा नवरा मयत झाला म्हणून तिनं सतीवर जायचं, केशावपण करून तिला बोडकी करायचं, एकाच खोलीत तिला डांबून ठेवायचं. अहो, नवरा गेला हा तिचा कसा दोष असू शकतो? यासाठी आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारनं सतीबंदी कायदा केला. केशवपणाविरुद्ध हव्यात संप घडवून आणला.
नको हे विनय.
काशीबाई नातू, कोवळ्या वयाची बालविधवा, तिच्या सप्तशक्यांमुळे ती गरोदर होती. या अशा प्रकरणात बदनामी होती ती नेहमी स्त्रियांचीच, आणि ह्याच बदनामीला कंटाळून ती आत्महत्या करायला निघाली. नाही, मला नाही जगायचं, मला नाही जगायचं, मला मरू द्या, मला मरू द्या, अशा काकुळतीनं विनंती करणाऱ्या काशीबाईशी आम्ही ठाम उभे राहिलो. तिचे आई बाबा झालो. मोठ्या आनंदानं तिचं बालनपण केलं आणि तिच्या गोजीरवाण्या बाळास आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. अब्रूच्या भयानं काशीबाई सारख्या जीव देणाऱ्या अशा कित्येक मुली आहेत हे लक्षात आल्यावर शेठजींनी ठिकठिकाणी जाहिरातींचे फलक लावले. कुणी विधवेचं अज्ञानानं वाकडं पाऊल पडलं असेल तर तिनं ज्योतिबांच्या बालहत्या प्रतिबंधक गृहात येऊन बालंत व्हावं. मूल हवं असल्यास त्याला घेऊन जावं, नको असल्यास त्याचा सांभाळ आम्ही करू. अशी 100 बालनपणं मी केली.
ती रांगणारी बालकं, त्यांच्या दुरुदुरु धावणाऱ्या पावलांनी आमचं अंगण मात्र भरून जायचं. शिक्षणासाठी तसेच याही बालसंगोपन गृहासाठी आम्हाला स्वतंत्र व्यवस्था निर्माण करावी लागली. शेठजींचं समाजकार्यही सत्यशोधक समाजामार्फत जोमानं सुरू होतं. मीही त्यात सामील झाले, भाषणही करू लागले. शेठजी सांगतील त्या गतीने त्यांच्या ग्रंथांचे लेखनही करू लागले. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा, त्याचबरोबर अखंड, गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड हे त्यांचे बहुचर्चित ग्रंथ होते. या ग्रंथलेखनाचा माझ्यावरही खूप मोठा परिणाम झाला. मीही रचना करू लागले.
निखिल पारवे.
काव्यफुले, ज्योतिबांची भाषणं, सत्यशोधक समाजामार्फत सावित्रीबाईंनी केलेली भाषणं, गाणी यांची निर्मिती मला करता आली ती शेठजींच्या प्रभावामुळेच. एकच शत्रू असे आपुला काढू मिळून तयाला, त्याच्याशिवाय शत्रूच नाही शोधून काढ मनात पाही. शोधलास का, पाहिलास का, विचार करून सांग लेकरा, नाव त्याचे बोल भराभरा.
काय
हरलास का, कबूलच का, सांग ते पहा दृष्ट शत्रूच नाव नीट रे ऐक त्याचे.
20 रुपये चंदन, 20 रुपये चंदन.
अज्ञान, अज्ञान धरुनी त्याला पिटायाचे, आपल्यामधूनही हुस्काराचे. छत्रपती सिंहासनाची एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई. शत्रूवर घाली छापा काल त्याची ती होई, जेरीस शत्रूला करून बेफाम जडाई. न्हावून टाकी रणभूमी शत्रू रक्ताने सारे, चपलता विजेची जशी तशीच कडाडे संवारी, तशीच कडाडे संवारी.
यार बोल बोल यार,
अशा कितीतरी रचना मी केल्या.
कधी बोलणार तुला कधी
एकदा 1877ला खूप मोठा दुष्काळ पडला. त्या भयंकर दुष्काळाचे वर्णन करतानाही अगदी थरकाप उठतो. अन्न देता येत नाही म्हणून लोक स्वतःच्या मुलाला विष घालत होते. आम्ही पुणे सोडून धनकवडीला दुष्काळग्रस्तांसाठी मदत केंद्र सुरू केली. आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत बाबांनो, पण कोणी कितीही विरोध केला तरी तसूभरही मागे हटलो नाही. शेठजींची प्रकृती बिघडू लागली. अर्धांगवायूने त्यांची एक बाजू निकामी झाली.
आणि शेवटी शेवटी 28 नोव्हेंबर 1890 रोजी शेठजी आम्हाला सोडून गेले. फक्त जीवासाठी म्हणून नाही, तर माझा वैचारिक साथीदार, माझा आधार, माझी प्रेरणा, माझं सर्व काही आणि सर्वस्वही निश्चित पडलं होतं.
चालला माझी माता. काय पाहिजे तुला? चला, मला माहिती आहे तू तिकडे जात नाही.
आकाश हरवलं होतं, जमीन दुभंगली होती.
चल कुठेतरी चल. काय तो मागे बंद आहे.
एवढ्यात बाहेर कसली तरी गडबड सुरू होती. महादेव आणि सतपाळ यांनी प्रेताला खांदा कोणी द्यायचा, टिटवी कोणी धरायची, अग्नी कोणी द्यायचा यावरून तावा तावाने बोलत होते. यशवंत आमचा नाही, आमच्या रक्ताचा नाही, हे ऐकताच त्याही अवस्थेत मी त्यांना बजावून सांगितलं, यशवंत आमचा मुलगा आहे, मी त्याची आई सांगतेय. एक मुलगा म्हणून सर्व विधी यशवंताच करेल, दुसरा कोणीही करणार नाही. मी आणि यशवंत प्रेताच्या पुढे पुढे चालू लागलो. हजारोंचा जनसमुदाय प्रेतयात्रेमध्ये सहभागी झाला होता. नदीच्या काठी अग्निसुद्धा आम्हीच दिला. तो धगधगता क्रांती सूर्य त्या धगधगत्या अग्निफुलांमध्ये अदृश्य झाला. शेठजींची आठवण सतत येत होती. मन कष्टी, शरीर जड वाटत होतं. पण शेठजींनी सांगितलेल्या मार्गाने मी माझी वाटचाल अखंडपणे सुरूच ठेवली. मोडलेल्या मनांना पुन्हा उभारी दिली. एकदा पुण्यात प्लेगची साथ सुरू होती. काकेत गाठी येऊन लोक पटापटा मरत होते. मी यशवंताला वानवडी आणि घोरपडीच्या मध्यावर हॉस्पिटल उभारायला सांगितली. घराघरात जाऊन मी लोकांना हॉस्पिटलमध्ये आणत होते. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता.
कोणाचं हॉस्पिटल?
आज ना उद्या तो मलाही होणार होता. पण म्हणून केवळ मरणाच्या भयानं मी माझ्या कार्यापासून मागे वळू? मुळीच आम्ही जगलो समाजासाठी आणि तेच करत असताना जर मरण येत असेल तर मरणा, तुझं स्वागत आहे. नुसती हूल देत बसू नकोस. हे बघ, मी तुझ्या सामोरी आले.
2 रुपये कसं टेन्शन नाही.
तुला माहितीये, सावित्रीची सावित्रीबाई झाली आणि सावित्रीबाईची सावित्रीमाई.
लावून कसं तुला बोलायला त्यांच्या साईडला दोनदा उचलले सांगितलं ना, म्हणजे बजेट देतो ना, त्यांना पैसे नाही.
ही स्थित्यंतर आहेत माझी. माई, अगं शेवटचं एकच इंजेक्शन आहे, कोणाला देऊ?
अर्धा बजेट आणि टाकून
यशवंताचा प्रश्न होता.
बजेटसाठी बाप्पा होते तीन.
मी म्हटलं, ह्या लेकराला दे.
मागं तरी.